नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. मोदी शहांच्या रावणरूपी भाजपने संपूर्ण लाजशरम विकून खाल्ली. महाराष्ट्रातले दोन प्रमुख राजकीय पक्ष फोडून सुद्धा रावणरूपी भाजपचे पोट भरले नाही, तर आपला आकाश पूर्ण करून महाराष्ट्राला पुन्हा अस्थिर करण्यासाठी भाजपने शरद पवारांचे खासदार फोडण्याचा डाव आखला आहे. नेमकी काय महत्वाची बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आता लाजा शर्मा विकून खाल्लेले आहेत. लाजा शर्मा विकून खाण्यासाठी ते असाव्या लागतात. पहिली गोष्ट, जे काही उरली सुरली लाज आहे ती सुद्धा विकून खात आहेत, अशा प्रकारचं वातावरण सध्या दिसतंय. बघा, मिशन लोटसचा भाग दोन सध्या यांना दाखवायचा आहे महाराष्ट्रामध्ये. कारण बघा ना, काल परवामध्ये वन नेशन वन इलेक्शन आपण सर्वांनी पाहिलं कशा प्रकारे थोबाडावर आपटलं. ज्यावेळेस या वन नेशन वन इलेक्शनवर टू थर्डच्या आकड्याप्रमाणे, उपस्थित संख्येच्या टू थर्डच्या आकड्याप्रमाणे त्या दिवशीच्या उपस्थित संख्येचा टू थर्डचा आकडा हा तीनशे सातचा असताना दोनशे एकोणसत्तरचं संख्याबळ यांना गाठता आलं. दोनशे एकोणसत्तर. स्वतःच्याही पक्षाचे वीस खासदार अनुपस्थित. ना जनता दल युनायटेडने नितीश कुमारांनी मतदान दिलं, ना चंद्राबाबूंनी मतदान दिलं. आणि त्यावेळेस तुम्ही सर्वांनी पाहिलं असाल, अमित शहांचा तो सभागृहातला चेहरा आठवा, तो चेहरा अतिशय पडलेला होता. म्हणजे जो उन्माद होता ह्यांच्यामध्ये, आम्हाला चारशे पार जायचं होतं, दोनशे चाळीस वर अडकले आणि यांचं सगळं एनडीए मिळून दोनशे एकोणसत्तर वर त्या दिवशी ज्यावेळेस यांना आपली खरी जागा कळाली, मी म्हणेल खरी जागा कळाली की आपण एखादं विधेयक पारित करून घेण्यासाठी आपण किती कमकुवत आहोत, हे यांना ज्या दिवशी कळालं त्या दिवशीपासून मिशन लोटस टू महाराष्ट्रामध्ये राबवण्याची यांच्यामध्ये जणू काही एक चढाओढ लागली. आता बघा, मिशन लोटस टू म्हणजे काय? लोटस वन मध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडले, हा मिशन लोटस वन होता महाराष्ट्रातला. आता टू मध्ये खासदार, आता ईव्हीएमच्या जीवावर विधानसभा मारलेल्या आहेत. आता खासदारांची संख्या बघा, नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्यावर भरोसा ठेवून हे चालणार नाहीत, कारण हे कधी लाथ मारतील ह्यांना याची खात्री नाही. पण आताच्या घडीला देशामध्ये फुटण्यासारखा विरोधी पक्षातला कुठला पक्ष दिसतोय याची एक चाचपणी केली जाते आणि सबंध विरोधी पक्षामध्ये यांना कुठलाही पक्ष दिसत नाहीये. त्यामुळे अजित पवारांचा एक गट कशा प्रकारे इकडे आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे आता काही प्रयत्न करून पाहायचे, इकडचे काही खासदार, समजा इकडनं एखादा पक्ष कमी झाला तर आपली जागा कशी भरून काढायची, म्हणजे समजा उद्या चंद्राबाबू गेले किंवा नितीश कुमार गेले, हे पंचवीस तीस खासदार गेल्यानंतर त्यांची संख्या कशी भरून काढायची. बरं, पंचवीस तीस खासदार गेल्यानंतर देखील म्हणजे एखादं विधेयक पार पारित करायचं असेल तर तुम्हाला टू थर्डचा आकडा गाठावा लागतो आणि हा आकडा जवळपास देशाच्या एकूण खासदारांच्या पाचशे त्रेचाळीस, ज्यावेळेस अंतिम बिल तुम्ही मंजुरीसाठी आणता त्यावेळेस तुम्हाला देशाच्या खासदारांच्या पाचशे त्रेचाळीसचा टू थर्ड म्हणजे जवळपास तीनशे एकोणसत्तर खासदारांचं संख्याबळ तुमच्याकडे असावं लागतं. यांचं यांच्या सध्याच्या एनडीएचं एकूण संख्याबळ हे दोनशे त्र्याण्णव पेक्षा जास्त नाही. तीनशे एकोणसत्तरचा आकडा म्हणजे जवळपास अधिक शंभर खासदार, सत्तर ऐंशी खासदार यांना अधिकचे हवेत. म्हणजे आहे ते खासदार टिकवण्याचं ह्यांच्या पुढे एक सध्याचं मिशन आहे. म्हणजे जनता दल युनायटेड असेल, चंद्राबाबू असेल, त्याच सोबत वाढीव सत्तर ऐंशी खासदार कुठून आणायचे? म्हणजे विधेयक जर तुम्हाला मंजूर करून घ्यायचे असतील, तुम्हाला घटनात्मक बदल करून घ्यायचे असतील, म्हणजे पार्लमेंटरीमध्ये तुम्ही कसं मी तुम्हाला समजावू त्या गोष्टी, वरच्या आणि खालच्या सभागृहामध्ये दोनही ठिकाणी तुम्हाला बहुमताने विधेयक मंजूर करून घ्यावी लागतात, नाहीतर कुठलंही विधेयक मंजूर होणार नाही. जवळपास दोनशे दोनशे तीनशे एकोणसत्तरचा आकडा तुम्हाला हवाय, जो नाहीये. मग आता करायचं काय? एक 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 खासदार महत्वाचा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या, आणि ह्या गोष्टी होय खुल्यामध्ये काही खासदारांनी मान्य देखील केलेल्या आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पुन्हा फोडण्यासाठी लाजा शर्मा सोडलेले आहेत, पुन्हा फोडण्यासाठी हे सारे प्रयत्न केले जाणार आहेत. म्हणजे आता ह्याच्यात अनेक जण म्हणतात प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, यांना मंत्रीपद पाहिजेत, एका खासदाराच्या जीवावर केंद्रामध्ये मंत्रीपद मिळणार नाही, त्यामुळे आणखी सात आठ वाढीव खासदार, आठ तर नाही म्हणता येणार, आठच टोटल खासदार आहेत, सुप्रिया सुळे ताईंना वगळता बाकीचे सात खासदार जर आले तर तुम्हाला केंद्रामध्ये मंत्रीपद दिलं जाईल, अशा प्रकारचं अमित शहांनी सांगितलंय. माझ्याकडे याच्याविषयी कुठलीही माहिती नाही, पण यांच्या मंत्रीपदापेक्षाही जी महत्वाची गोष्ट आहे ती गोष्ट मी मगाशीच तुम्हाला सांगितली, एनडीएचं संख्याबळ हे त्यांना वाढवायचंय हे मात्र नक्की, कारण विधेयक पारित होणारच नाहीत. प्रफुल्ल पटेलांना मंत्री बनायचंय का? मला माहित नाही. सुनील तटकरेंना मंत्री बनायचंय का? मला माहित नाही. आणि होय, असूही शकतं, नाकारण्याची तर कुठेही गुंजाईशच नाही. आता खासदार फोडल्यानंतर म्हणजे पुन्हा एकदा हा प्रयत्न करायचा, महाराष्ट्रातले पुन्हा खासदार फोडायचे, तिकडे एनडीए मजबूत करायची, समजा अजित पवारांच्या गटाला एखादं मंत्रीपद देऊ करायचं, जेणेकरून आणखी भविष्यामध्ये आपली ही सत्ता, कारण शेवटी एनडीए केंद्रामध्ये अतिशय कमकुवत आहे. एनडीएची सध्याची जर ह्या दोन पक्षांना काढलं तर एनडीएचं सध्याचं संख्याबळ हे दोनशे बासष्ट दोनशे एकसष्ट पर्यंत जातं. एवढं कमी झालेलं संख्याबळ घेऊन भारतीय जनता पक्षाचा टिकाव लागणार नाही. दोनशे चाळीस खासदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्याच्यातले कित्येक खासदार हे अनुपस्थित देखील राहतात, हे काही मला इथे नव्याने सांगायची गरज नाही. यांनी व्हीप काढला होता म्हणे, यांनी कारणे दाखवा अशी नोटीस पाठवले, त्याचं काहीच उत्तर मीडियामध्ये आलेलंच नाही. असो, तो भाग वेगळा राहिला, त्यांच्या पक्षाचा अंतर्गत मामला राहिला. पण विचार विचार करा किती हे घाणेरडं राजकारण म्हणजे शरम विकून खाल्ले, कारण आता जनता आपल्याला प्रश्न विचारेल याची सुद्धा मनामध्ये भीती राहिलेली नाही.
ना राष्ट्रवादी काँग्रेसचे कुठले खासदार फुटणार आहेत, ना शिवसेनेचे कुठले खासदार फुटणार आहेत. बघा, लक्षात घ्या, जे काही निवडून आलेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारीवर निवडून आलेले आहेत, शरद पवार साहेबांच्यामुळे निवडून आलेले आहेत. आणि शिवसेनेचे खासदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहेत, मशालने निवडून दिलेले आहेत. आपल्या मतदारांशी ते प्रतारणा करणार नाहीत, कुठल्याही प्रकारची प्रतारणा करणार नाहीत. निधीचं आमिष दिलंय, पुढच्या वेळी निवडून यायची गॅरंटी दिलेली आहे, आमच्यासोबत या सगळ्या मतदारसंघामध्ये पैसा खेळता राहील वगैरे वगैरे अनेक गोष्टी आहेत. पण लाजा शर्मा हे राजकारण एक बिझनेस झालेलं आहे. पण आजच सांगतो, अशा कुठल्याही प्रकारच्या मिशन लोटसला यावेळेस महाराष्ट्रामध्ये स्थान नाही. मिशन लोटसचा भाग दोन होणार नाही. त्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये एक अशा प्र महाराष्ट्रामध्ये तर सोडूनच द्या, देशभरामध्ये अगदी मग आंध्रामध्ये असेल आणि बिहारमध्ये असेल, ज्यावेळेस हे दोन स्फोट घडतील ना त्यावेळेस केंद्रातलं सरकार मात्र उलटलेलं असेल. आज तुम्ही म्हणत असाल राष्ट्रीय जनता दलाच्या भूमिका तशा दिसत नाहीयेत, राष्ट्रीय जनता दलाचे तेजस्वी यादव म्हणतात नाही आम्ही अशी कुठलीही ऑफर दिली नाही. तुम्हा सर्वांच्या समोर सगळ्या गोष्टी आहे अशा मीडियामध्ये दिसत नसतात, अनेक गोष्टी या पडद्यामागून घडत असतात. असो, ते अमित शहांचं पडलेलं तोंड हे पडलेलंच राहणार आहे. मिशन लोटसला महाराष्ट्र पुन्हा भीक घालणार नाही हे मात्र इथे नक्की आहे. आणि याच्यातून महाराष्ट्र पुन्हा बदनाम करायची जर ह्यांची ही साजिश असेल तर यावेळेस मात्र जनतेतनं तुम्हा आम्हा सर्वांना रस्त्यावर उतरून जनतेतनं हा उठाव होणं फार गरजेचं राहील. नाहीतर इथे काहीही करा, कसलाही डर नसणार आहे.